नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण चमचाभर सुद्धा बेसन पीठ न वापरता अतिशय टेस्टी, कुरकुरीत, खमंग, रुचकर अशी कोथिंबीर वडी बनवणार आहोत. तुम्ही बऱ्याच वेळेला कोथिंबीर वडी बनवली असेल, पण ती बेसन पीठ वापरून. तर आज आपण थोडंही बेसन न वापरता अतिशय टेस्टी आणि कुरकुरीत अशी खमंग कोथिंबीर वडी बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक गड्डी कोथिंबीर स्वच्छ निवडून घेतली आणि त्याचे देठसुद्धा घेतलेले आहेत. बरेच जण कोथिंबीर वडी बनवत असताना कोथिंबीरचे देठ घेत नाहीत, पण देठासोबत कोथिंबीर घ्यायची म्हणजे वडीला छान चव येते. त्यानंतर मी कोथिंबीर स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घेतली आहे. जेवढी शक्य होईल तेवढी बारीक कोथिंबीर चिरायची. तर त्यानंतर आता आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर मी ते एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये चार ते पाच हिरवी मिरची घ्यायची आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचे मी छोटे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. सोबतच आपल्याला यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं आहे. आता आपल्याला याचं झाकण लावून मिक्सरमध्ये याला बारीक असं पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी एकदम बारीक असं मिक्सरला हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण कोथिंबीरमध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊया. तर मी इथं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, चिमूटभर हिंग. आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकणार आहे, यासाठी तिखटाचं प्रमाण मी थोडंसं कमी घेतलं आहे. त्यानंतर मी इथं दीड चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत आणि आपण जे हिरवी मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सर्व वाटण यामध्ये टाकायचं. आता चमच्याने आपल्याला हे व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये मीठ मसाले टाकलेले आहेत, यामुळं कोथिंबीरला छान असं पाणी सुटतं. मग व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही इथं बघू शकता, मिक्स करून झाल्यानंतर कोथिंबीर थोडीशी अशी ओलसर वाटते. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये पीठ टाकायचं आहे. तर मी इथं बेसन पीठ न वापरता एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथं अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर आता आपण यामध्ये दुसरं कोणतंही पीठ वापरणार नाही, फक्त ज्वारीचं एक वाटी आणि तांदळाचं अर्धी वाटी यामध्ये पीठ वापरणार आहोत. आता आपल्याला हे सर्व हाताने व्यवस्थित असं घट्ट मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला अजिबात पाणी टाकायचं नाही, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि गरज वाटली तरच यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर हे बघा, मी व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घेतलं आहे आणि हे जे पीठ आहे तुम्ही बघू शकता इथं थोडंसं ओलसर झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकावं लागेल, म्हणजे याचा छान असा आपल्याला गोळा तयार करता येईल. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. तर सुरुवातीला एकदम थोडं पाणी टाकायचं, नाहीतर पीठ जास्त असं पातळ होऊ शकतं. तर मी ते एकदम थोडं एक चार चमचे पाणी होईल इतपत यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता व्यवस्थित असं घट्ट याचा गोळा तयार करायचा.
या पद्धतीने एकदा कोथिंबीर वडी नक्की बनवून बघा, खूप छान लागते चवीला. ज्यांना बेसन पिठाची ॲलर्जी आहे किंवा कुणाला पित्त होतं तर अशा पद्धतीने तुम्ही वडी बनवू शकता, चवीला अगदी रुचकर लागते. तर मी इथं घट्ट असा याचा गोळा तयार केला आहे. त्यानंतर आता आपल्याला एका चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर आपण जो गोळा तयार करून घेतलेला होता तो यामध्ये ठेवायचा, थोडासा पसरवायचा आणि हाताने एकसारखं गोल असं पूर्ण पसरवून घ्यायचं. जास्त जाडही वडी ठेवायची नाही, अशी थोडीशी मीडियम साईजची ठेवायची, म्हणजे छान अशी वाफली जाते. तर अशा पद्धतीने एकसारखं आपल्याला हाताने व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. बेसन पीठ वापरायची अजिबात गरज नाही. ज्वारीचं पीठ आणि तांदळाच्या पिठाने सुद्धा कोथिंबीर वडी अगदी छान रुचकर तयार होते. तर इथं व्यवस्थित असं पसरून झाल्यानंतर यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून घेऊया आणि हाताने थोडंसं आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे छान व्यवस्थित तीळ त्याला चिटकले जाईल. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी गॅसवरती कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आता यावरती आपल्याला चाळणी ठेवून द्यायची आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. आता फक्त वीस मिनिट आपल्याला मीडियम गॅसवरती याची वाफ काढून घ्यायची आहे आणि वीस मिनिटानंतर आपण झाकण काढूया. तर वीस मिनिट झालेले आहेत, आता आपण झाकण काढूया. तर सुरुवातीला एखाद्या चमच्याने किंवा चाकूने असं चेक करून बघायचं की याला पीठ लागतं का. तर पीठ अजिबात लागलेलं नाही, तर छान असं हे वाफलेलं आहे. आता आपण हे गार होण्यासाठी गॅसवरून खाली काढून घेऊया आणि पूर्ण गार झाल्यानंतर याच्या आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर मी तर गार झाल्यानंतर वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण वड्या काढून घेऊया बाजूला. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला वड्या काढून घ्यायच्या आहेत. अगदी सहज वड्या निघतात. बघा, दिसायला सुद्धा अगदी सुंदर दिसत आहेत आणि पीठ असं व्यवस्थित वाफलेलं आहे, उकडलेलं आहे. पीठ छान व्यवस्थित वाफलं, उकडलं की वड्या अगदी सहज निघतात, अजिबात तळाशी वगैरे चिटकत नाहीत. बघा, अगदी सहज निघतात वड्या. तर याच पद्धतीने आपण सर्व वड्या वेगवेगळ्या करून घेणार आहोत. ही जी वडी आहे तुम्ही अशीच सुद्धा खाऊ शकता, फ्राय न करता, खूप छान लागते चवीला. तर मी तर सर्व वड्या अशा वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, दिसायला सुद्धा किती सुंदर दिसत आहेत. तर आता या वड्या आहेत त्या आपण फ्राय करून घेणार आहोत, पण डीप फ्राय करणार नाही मी, इथं शालो फ्राय करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर मी इथं गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये फक्त दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण वड्या ठेवून देऊया आणि आपल्याला मीडियम गॅसवरती एक तीन ते चार मिनिट ह्या वड्या आलटून पालटून छान अशा परतून घ्यायच्या आहेत.
एका बाजूने दोन ते तीन मिनिट आणि दुसऱ्या बाजूने दोन ते तीन मिनिट, एक चार ते पाच मिनिटांमध्ये वडी छान खरपूस खमंग छान परतून तयार होते. तर आता आपण इकडून पलटून घेऊया. बघा मस्त असा रंग आलेला आहे. मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायची म्हणजे छान कुरकुरीत वडी तयार होते. बेसन पीठ वापरायची अजिबात गरज नाही. ज्वारीच्या पिठाने सुद्धा छान खमंग कुरकुरीत हेल्दी अशी कोथिंबीर वडी तयार होते. आता या बाजूने सुद्धा दोन ते तीन मिनिट कोथिंबीर वडी छान अशी फ्राय करून घ्यायची आणि परत आपल्याला ही कोथिंबीर वडी पलटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता या बाजूने सुद्धा रंग अगदी मस्त आलेला आहे, दिसायला सुद्धा अगदी छान दिसते वडी. बघितल्यानंतरच लक्षात येत आहे की वडी छान अशी कुरकुरीत तयार झाली आहे. रंग बघू शकता तुम्ही याचा. तर मस्त अशी इथं कोथिंबीर वडी तयार झाली आहे. आता या सर्व वड्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व वड्या फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही डीप फ्रायही करू शकता, पण त्याची काहीच गरज नाही. शालो फ्राय जरी केल्या तरीसुद्धा खमंग अशी कुरकुरीत वडी तयार होते. तर इथं मस्त अशा आपल्या खमंग कुरकुरीत कोथिंबीर वड्या तयार आहेत, अगदी हलक्या फुलक्या आणि टेस्टी. सध्या बाजारामध्ये कोथिंबीर खूप सारी विकायला येते आणि तीसुद्धा एकदम ताजी ताजी हिरवीगार. तर एकदा अशी कोथिंबीर वडी नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.